uran हत्याकांड प्रकरणामधील आरोपीबाबत एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आरोपीवरती दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल गेला गेला होता अशा स्वरूपाची माहिती आहे. मुलीची छेड काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता अशी माहिती समोर येते. uran हत्याकांड प्रकरणामध्ये कर्नाटकातनं एक जण ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीच्या संपर्कातील मोहसिनला पकडण्यात आलेलं आहे अशी नवी माहिती या प्रकरणामध्ये समोर येते आहे. आणि याच विषयी आपण ताजी माहिती घेऊया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे थेट नवी मुंबईतून आपल्या सोबत आहेत. शिल्पा, ही नवी माहिती समोर येते, दोन हजार एकोणीस हे प्रकरण आहे. हे प्रकरण नेमकं काय होतं, त्यामध्ये पुढे कशा पद्धतीनं आपल्याला कारवाई होताना दिसली होती?
नक्कीच गुरु, तीन ते चार दिवस या घटनेला होऊन गेलेले आहेत आणि अद्याप आरोपी का पकडला जात नाही अशी पीडित महिलेच्या कुटुंबियांची आणि नागरिकांची भावना होती. मात्र आता नवी मुंबई पोलिसांची तीन ते चार पथकं ही बाहेर रवाना झाली होती आरोपीला पकडण्यासाठी आणि त्यामध्ये कर्नाटकातून जो आरोपी आहे दाऊद शेख त्याच्या संपर्कातील असलेला मोहसिनला ताब्यात घेण्यात आला आहे आणि त्यामुळे आता या प्रकरणाला एक नवीन वेगळं वळण मिळण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरातील जे पोलीस आहेत ते आरोपीला काही तासातच अटक करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु.
बरोबर आहे, जनतेकडनं एकूण दबाव वाढतो आहे, राजकीय दबाव सुद्धा आहे आणि आता त्यामुळे कारवाईला कसा वेग येतो आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.